त्या महोत्वाचा मुख बाप त्याने भरपूर वार केला असा अधुम भाऊसा महोत्सव संकल्पा घडून एकूण स नाटक असतात एकोणीस डिसेंबर आम्ही संकल्प दीस मनतात त्या दिसा समारंभ सुवाळा असतात आणि खास करून त्या दिसचे आकर्षण असता संकल्प थेट आमचे ताणे पुढे सरकारचे चॅरिटेबल ट्रस्ट म्हणून एक स्पेशल भुरग्यां खातीर शाळा सुरू केल्या त्या शाळेच्या भुग्याचे हा सादरीकरण असते नाचा तसेच वावकेड्स या स्कुलाच्या भुग्याचे सादरीकरण आसता आनीक ह्या वाठारांत ज्यो मुळावी शाळा असतात सरकारी प्राथमिक शाळा त्यांचे सादरीकरण आमक पळं आणि महत्वाचं म्हणजे आमच्या वाढारात ज्या मनाधिकांनी रंगमातेचे आपले योगदान दिलं अशा काही व्यक्तिमत्वातून आम्ही भेम करतात हा सुवाळा एकोणीस डिसेंबर असतो पुन्हा वर्षात आमच्या महोत्सवात एकूण स नाटक असतात आज पहिले नाटक असं दर दिसा आमच्या अनुभवाप्रमाणे दर दिसा दर वर्षा पहिल्या दिसा जे प्रेक्षक असतात ते प्रेक्षक या महोत्सवाची जास्त लोकांमेक पवतात आणि दर दिसा प्रेक्षक वता वतू बी मोठे संख्येन प्रेक्षक घेऊन जैतिवंत करतो रवींद्र भवन अध्यक्ष म्हणून जे कसे असं वादारण हे महोत्सव कसं चलतो महोत्सव व आमचा बावीस नाट्य महोत्सव एकवीस वर्षा झाली बावीस आम्ही मनयतात नाटक दाखयतात ही नाटकं जी लोकां लोकपर्यंत पोची लोकांक या नाटकातला बोध मेळचो नाटकाच्या विशयाच्या महाच्या कलाकारांची तांकां ता स्टेज मेळची ही आमची संकल्पीठाची एक झाली गेल्ली वीस बावीस वर्षांनी करतात तशीच आम्ही पहिली कला अकादमीची स्पर्धा जाताली आणि तेजे नंतर ती नाटकां हांगा ये आता कला अकादमीची स्पर्धा लेट जी कारणात ती मुखार नाटकां पवना बाकीच्या संस्थांनी कला अकादमी कळयले कडे असा किती ती बेगीन संस्था त्यांनी कला अकादमी ती स्पर्धा घेवची आणि ती नाटकं आग हांगा कुडचड्या वयल्या हो केपे फाटे तालुक्या वाढारातल्या लोकांना पळोवंक घेवची तातूंतल्यान बोध त्यांना मिळवलं ही स्पर्धा जैतवंत आमचे आमदार निलेश काब्राल सर आणि बाकीचे आमचे डोनर्स तसेच आर्ट्स एंड कल्चर डिपार्टमेंट हे आमकां सहकार केला रवींद्र भवनं सहकार केला आम्ही त्यांचेकडे त्यांना देव बरे करू म्हणतात की ते तशीच आमक सहकार्य करचे आणि ही सव नाटकं असतात मुख्य हाली ती नाटकं वाढची आणि लोकांचं मनोरंजन तसेच नाटकांचा बोध घेऊन तातुतल्यानंतर बरे कलाकार घडचे असेल या महोत्सवांनी नाटकं मोफत अस ओपन असा ओपन आम्ही डोनर्सांनी थोडी आणि मार्किंग करून आणि फाटल्यान जे के आणि मुखाली सगळी लय फ्री दलेकडे असा खिटारून तरी बस पहिली बसची ओके तुझे नाव हे मोपून नाईक